मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्हा परिषद अभियंता संघटनेचे अध्यक्ष इंजिनियर कृष्णात फडतरे यांनी पदाधिकाऱ्यांसह माजी राज्य कार्याध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांचे म्हसवड येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली आहे. या भेटीदरम्यान संघटनेच्या विविध प्रश्नांबाबत सविस्तर चर्चा झाली आहे. या प्रसंगी ग्रामविकास मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे यांच्याकडून अभियंता संघटनेच्या न्याय्य मागण्या मार्गी लावण्यासाठी सहकार्य आणि पाठबळ मिळावे अशी अपेक्षा इंजिनियर फडतरे यांनी व्यक्त केली. संघटनेच्या हितासाठी सर्वांना एकत्र येऊन काम करण्याची गरज असल्याचंही यावेळी नमूद करण्यात आले. या भेटीमध्ये संघटनेचे अन्य पदाधिकारी इंजिनियर महेश तिकोले, विक्रांत शिंदे, बाबासो कुंभार आणि सदस्यही उपस्थित होते. ही सदिच्छा भेट स्नेह आणि सहकार्याचे प्रतीक ठरली असून संघटनेच्या आगामी वाटचालीसाठी ही एक सकारात्मक पाऊल ठरेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.